नमस्कार, Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी आपण मंदिरात करतो तर नेहमीच, पण अ, कदाचित इतका विचार करत नाही, प्रदक्षिणा.
हो, अगदी. मंदिराभोवती किंवा मूर्तीभोवती फिरण्याची क्रिया, पण का करतो आपण असं?
आणि विशेषतः शंकराच्या मंदिरात ती अर्धीच का असते, हा पण एक प्रश्न असतोच.
बरोबर. चला, आज आपण या प्रदक्षिणेमागचं आध्यात्मिक आणि काय म्हणतात त्याला, वैश्विक रहस्य समजून घेऊया.
सुरुवात करूया प्रदक्षिणा या शब्दानेच. याचा नेमका अर्थ काय आहे?
हं, हा संस्कृत शब्द आहे. प्र म्हणजे पुढे जाणे किंवा शुभ मानलं जातं ते, आणि दक्षिणा म्हणजे उजवी बाजू.
ओके, म्हणजे देवाला आपल्या उजव्या बाजूला ठेवून फिरणं, क्लॉकवाईज.
अगदी. यामागे भाव असा की देव किंवा ती पवित्र जागा नेहमी आपल्या उजव्या म्हणजे शुभ बाजूला असावी. एक आदर व्यक्त करण्याची पद्धत आहे ही.
हम्म पण मला वाटतं यामागे अजून काहीतरी खोल अर्थ असणार.
नक्कीच आहे. याचा संबंध थेट विश्वाच्या रचनेशी आहे. जरा विचार करा, सगळी सृष्टीच कशी एका तालात फिरत आहे.
म्हणजे कसं काय?
अहो, ग्रह सूर्याभोवती फिरतात. अगदी लहान पातळीवर पाहिलं तर इलेक्ट्रॉन अणुकेंद्रकाभोवती फिरतात. वेदामध्ये याला ऋत असं म्हटलंय, एक वैश्विक नियम किंवा सुसंवाद.
अच्छा, ऋत.
हो, चंद्र पृथ्वीभोवती, पृथ्वी सूर्याभोवती, आपला सूर्य आकाशगंगेच्या केंद्राभोवती, हे सगळं एका अदृश्य केंद्राभोवती फिरत आहे. हे एक प्रकारचं वैश्विक नृत्यच आहे.
अरे वा! म्हणजे आपण जेव्हा प्रदक्षिणा घालतो तेव्हा आपण त्या मोठ्या कॉस्मिक डान्समध्ये सामील होतो.
अगदी तसंच. यथा ब्रह्मांडे तथा पिंडे. जे ब्रह्मांडात आहे तेच आपल्या शरीरात म्हणजे पिंडात आहे. आपण स्वतःला त्या मोठ्या वैश्विक क्रमाशी जोडतो.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आपलं शरीर पण एक छोटं ब्रह्मांड झालं मग.
हो ना, आपले हृदय जणू काही केंद्रस्थानी असलेला सूर्य, आपले श्वास, विचार, भावना हे सगळं आपल्या आत्म्याभोवती फिरत असतं. प्रदक्षिणेने आपण आपली जी आंतरिक ऊर्जा आहे, प्राणशक्ती, तिला त्या वैश्विक तालाशी जुळवून घेतो.
म्हणजे ही फक्त शारीरिक क्रिया नाही, तर मानसिक आणि आध्यात्मिक स्तरावर पण काम करते.
निश्चितच. बाहेरची ती लयबद्ध हालचाल आतमध्ये एक प्रकारची शांतता आणते. मन आपोआप त्या केंद्रावर म्हणजे देवावर स्थिर व्हायला मदत होते.
आणि यामुळे अहंकार कमी होतो असंही म्हणतात, बरोबर?
हो, कारण प्रत्येक फेरी आपल्याला आठवण करून देते की सर्व काही त्या केंद्रापासूनच सुरू होतं आणि तिथेच येऊन संपतं. आपण फक्त परिभ्रमण करणारे आहोत.
म्हणूनच बहुतेक वेळा विषम संख्येत प्रदक्षिणा घालतात, एक, तीन, पाच अशा.
बरोबर, कारण पूर्णत्व म्हणजे समता ही फक्त त्या केंद्राकडेच, देवाकडेच असते, आपल्यात नाही.
आणि मंदिरांमध्ये जी एक वेगळी एनर्जी जाणवते म्हणतात, त्याचा आणि प्रदक्षिणेचा काही संबंध आहे?
नक्कीच आहे. वास्तुशास्त्रानुसार मंदिराचं गर्भगृह हे ऊर्जेचं केंद्र असतं. प्रदक्षिणा करताना आपण त्या दैवी स्पंदनांच्या कक्षेत फिरतो.
म्हणजे आपण ती एनर्जी ॲब्झॉर्ब करतो.
हो, आणि घड्याळाच्या दिशेने फिरण्यामुळे आपली उजवी बाजू म्हणजे पिंगला नाडी किंवा सूर्यतत्व ॲक्टिव्हेट होतं. हे पृथ्वीच्या नैसर्गिक ऊर्जा प्रवाहाशी सुसंगत आहे.
हे सगळं खूपच छान आहे. पण मग सगळ्यात मोठा प्रश्न, शंकराच्या देवळात अर्धीच प्रदक्षिणा का? हा नियम वेगळा का?
हां, याचं मुख्य कारण आहे शिवाचं मूळ तत्व. शिव म्हणजे काय? ते आदी आणि अंत आहेत. म्हणजे त्यांना सुरुवातही नाही आणि शेवटही नाही.
अच्छा, ते अनंत आहेत.
अगदी. ते कालातीत आहेत, रूपाच्या पलीकडचे आहेत. जे अनंत आहे, ज्याला मर्यादाच नाही, त्याला आपण आपल्या प्रदक्षिणेने पूर्ण कसं वेढू शकणार?
काय छान विचार आहे. म्हणजे पूर्ण प्रदक्षिणा केली तर आपण त्यांना एका मर्यादेत बांधल्यासारखं होईल.
बरोबर. म्हणून ती अर्धी प्रदक्षिणा म्हणजे त्या अनंताला केलेलं नमन आहे. आपण मान्य करतो की आपण त्यांना पूर्णपणे समजू शकत नाही.
ती एक प्रकारची शरणागती झाली मग. जिथे मीपणाची जाणीव संपते तिथे थांबायचं.
अगदी. हे शक्तीकडून म्हणजे व्यक्त रूपाकडून शिवाकडे म्हणजे अव्यक्त तत्वाकडे जाण्याचं प्रतीक आहे. परत न फिरता त्या तत्वात विलीन होण्याची इच्छा.
म्हणून हे मोक्षाचं प्रतीक मानलं जातं का? जीवनचक्राच्या पलीकडे जाण्याचं?
हो, हे माझं शेवटचं फिरणं असो असा भाव त्यामागे असू शकतो. शिवाय शिवलिंग हे प्रचंड ऊर्जेचं केंद्र असतं.
हो.
त्याची जी जलाधारी असते म्हणजे सोमसूत्री, ती सहसा उत्तर किंवा पश्चिम दिशेला असते. तिला ओलांडायचा नसतं. हा त्या ऊर्जेचा आदर राखण्याचा पण एक भाग आहे.
अच्छा, म्हणजे नुसता प्रतिकात्मक अर्थ नाही तर एनर्जी फ्लोचा पण विचार आहे यात.
हो, गणपतीची ती कथा आठवते ना?
हो हो, आईवडिलांना प्रदक्षिणा घातलेली?
बरोबर. त्यांनी शिवपार्वतीलाच प्रदक्षिणा घातली आणि म्हणाले, तुम्हीच माझा विश्व आहात. खरी प्रदक्षिणा त्या चैतन्याला असते.
खरंच एका साध्या वाटणाऱ्या क्रियेमागे किती वेगवेगळे अर्थ आहेत, वैश्विक, शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक.
आणि ऊर्जात्मक सुद्धा.
थोडक्यात, इतर देवतांची पूर्ण प्रदक्षिणा जीवनचक्र दर्शवते, तर शिवाची अर्धी प्रदक्षिणा त्या जीवनचक्राच्या पलीकडे जाण्याची म्हणजे मोक्षाची इच्छा दर्शवते.
आजच्या या चर्चेतून एक विचार खरंच मनात घोळतोय. जसे ग्रह एका केंद्राभोवती फिरून सुसंवाद साधतात, तसंच आपल्या आयुष्यात पण एका निश्चित केंद्राला धरून चालल्याने, मग ते ईश्वर असो, आपलं ध्येय असो किंवा आपली मूल्य, अधिक सुसंवाद, अधिक शांतता येऊ शकेल का?
हम्म. नक्कीच, हा विचार करण्यासारखा आहे प्रत्येकाने.
श्रोत्यांनाही आज प्रदक्षिणीमागचं हे विज्ञान आणि शिवाच्या अर्ध्या प्रदक्षिणेचं गूढ आवडलं असेल अशी आशा आहे.
हो, नक्कीच.
जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर ती तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवा. या चर्चेला लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या Sanatan Shastra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटलं, तुमचे विचार कॉमेंट्समध्ये नक्की कळवा.
धन्यवाद.
धन्यवाद.